पाच डिसेंबरला राज्यभरातील शिक्षकांनी विविध मागण्यांसाठी आंदोलन केले. Tet परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक करू नये, संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करावा, जुनी पेन्शन योजना लागू करावी, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती करावी, शिक्षणातील कंत्राटीकरण बंद करावे अशा विविध मागण्यांसाठी शिक्षक शिक्षकेतर संघटनांनी राज्यभरात shala band aandolan पुकारले. संस्था चालकांनीही या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. त्यानुसार राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यात आंदोलन करण्यात आले. मात्र आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शालेय शिक्षण विभागाने चार डिसेंबर रोजी पत्राद्वारे सूचना दिल्या होत्या. शिक्षक व शिक्षकेतर संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना संपापासून परावृत्त करण्यासाठी आवाहन करावे. आंदोलनाचा मार्ग अवलंबल्यास विद्यार्थ्यांचे नुकसान होईल ही बाब त्यांच्या निदर्शनास आणून द्यावी. पाच डिसेंबर रोजी राज्यातील सर्व प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा नियमितपणे सुरू राहतील याची दक्षता घेण्यासाठी सर्व शिक्षण अधिकारी आणि क्षेत्रीय अधिकाऱ्यांना सूचना द्याव्यात. विना परवाना गैरहजर राहणारे किंवा संपात सहभागी होऊन शाळेच्या कामकाजात व्यत्यय आणणाऱ्या शिक्षकावर काम नाही वेतन नाही या तत्वानुसार तसेच नियमानुसार शिस्तभंगाची कडक कारवाई करण्यात येईल असे स्पष्ट निर्देश शाळांना द्यावेत असे आदेश दिले होते. पाच डिसेंबरच्या दिवशी किती शाळा सुरू होत्या आणि किती कर्मचारी उपस्थित अनुपस्थित होते याचा सविस्तर अहवाल शासनास सादर करावा असे स्पष्ट करण्यात आले होते. त्यानुसार माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांनी शिक्षण उपसंचालक शिक्षण अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या. या पार्श्वभूमीवर माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाने बंद राहिलेल्या शाळा, गैरहजर शिक्षकांची आकडेवारी राज्यभरातील शिक्षण अधिकारी, महापालिका, नगरपालिका शिक्षण अधिकाऱ्यांकडून संकलित करून शिक्षण विभागाच्या प्रधान सचिवांना सादर केली. या आकडेवारीनुसार राज्यात चोवीस हजार चारशे नव्वद माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमध्ये दोन लाख चोवीस हजार तीनशे सहासष्ट शिक्षक कार्यरत आहेत. त्यापैकी तेरा हजार दोनशे सोळा शिक्षक विना परवानगी, अकरा हजार तीनशे एकोणतीस गैरहजर राहिले, तर दोन हजार पाचशे एकोणचाळीस शाळा बंद असल्याची माहिती या अहवालानुसार समोर आली आहे. आंदोलनाच्या अनुषंगाने शासनाला अहवाल सादर करण्यात आला आहे. आता शासनाच्या चार डिसेंबर रोजीच्या पत्रानुसार शिक्षण अधिकाऱ्यांनी कारवाई करणे आवश्यक आहे असे आदेश माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालकांनी दिले आहे.